नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. ज्यावेळी गाणगापूरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्य पर्वताकडे निघाले, तेव्हा नदीकिनारी त्यांचे शिष्य होते, जनसमुदाय होता आणि विशेष म्हणजे जे होडी चालवणारे नावेकरी पण होते. गुरुचरित्र अध्याय नंबर एक्कावन्नमध्ये सांगितलं आहे, ओवी नंबर चव्वेचाळीस, ऐशी चिंता करिता थोर, तटाकी पातले नावेकर, तीही सांगितला विचार, श्री गुरु आम्ही देखिले. शिष्य वर्गासी मनोहर, व्यवस्था सांगती नावेकर, होतो आम्ही पैल तीर, तेथे देखिले मुनीश्वर, म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. संन्यास वेश दंड हाती, नामे श्री नृसिंह सरस्वती, निरोप दिधला आम्हा प्रती, तुम्हा सांगा म्हणून आम्हास आज्ञापिती मुनी, आपण जातो शैल्य पर्वती, सदा वसो गाणगा भुवनी, ऐसे सांगा म्हणीत असे. म्हणजे स्वतः नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितले, आम्ही जरी शैल्य पर्वतावर चाललो असलो तरी आम्ही गुप्त रूपाने कायम गाणगापूरला असू आणि आहेतच.